या बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. राज्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनी वर्षा या बंगल्यावरती जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. एकनाथ शिंदे आणि devendra fadnavisांच्या बैठकीपूर्वी ajit pawar हे वर्षा बंगल्यावरती आले होते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात बंद दाराआड दीड तास चर्चा झाली. ajit pawar आणि मुख्यमंत्री यांच्यातल्या चर्चेनंतर नागपूरहून मुंबईत आल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा थेट मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी आल्यानं चर्चेला उधाण आलंय. मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. लोकसभेत महायुतीची एकूणच सुमार कामगिरी लक्षात घेता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या होणाऱ्या बैठका या महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, राज्यात या घडामोडींना, राजकीय घडामोडींना वेग आलाय आणि कालच्या या बैठका काय एकूणच स्थिती सांगाल?
श्वेता, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही महत्वाची बैठक मानली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी भेट घेतलेली आहे. सर्वात आधी ajit pawar उपमुख्यमंत्री यांनी भेट घेतली, त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. आज दिल्लीमध्ये देखील भाजपची महत्वाची बैठक होत आहे. तत्पूर्वी ही जी बैठक होत आहे त्याला खूप महत्व आहे, कारण या बैठकीमध्ये राज्यातील एकूणच मंत्रिमंडळ विस्तारावरती महत्वाची चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निहाय जे मतमोजणी पार पडलेली आहे त्या मतमोजणीचा एकूणच अहवाल जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. कुठे मतदान जास्त झालं, कुठे मतदान कमी झालं, त्याचबरोबर जिथे महायुतीचे आमदार आहेत तिथे देखील ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान कमी झालेलं आहे तिथे आता नेमकी काय रणनीती असणार आहे, एकूणच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची रणनीती संदर्भात देखील या बैठकीत चर्चा झाली अशी माहिती मिळते. मात्र मंत्रिमंडळ विस्तारावरती सर्वाधिक लक्ष असणार आहे आणि मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात या तिन्ही नेत्यांनी नेमका काय निर्णय घेतलेला आहे हे आता पाहावं लागेल.
उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. अपडेट घेत राहूच. तर भाजपच्या महाराष्ट्र कोर कमिटीची आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis या बैठकीसाठी दिल्लीला जाणार असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची फडणवीस भेट घेण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपच्या उमेदवारांचा झालेल्या पराभवाबाबत या बैठकीत चर्चा होऊ शकते. तसंच काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदातून मुक्त करण्याची व्यक्त केलेली इच्छा यासोबतच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्या सोबत आहे. तुषार, भाजपच्या गोटात काय घडामोडी घडतायत? devendra fadnavis दिल्लीला जाणार आहेत आणि कोणाकोणाच्या भेटीगाठी होण्याची शक्यता तिथे?
श्वेता, devendra fadnavis, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्र चंद्रशेखर बावनकुळे हे प्रमुख नेते दिल्लीमध्ये जातील. दिल्लीमध्ये भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्यासोबत संघटनेतल्या काही प्रमुख नेत्यांसोबत महाराष्ट्रातले या प्रमुख
बरं तुषार, हम्म
जो होता या संदर्भात या बैठकीमध्ये विचारमंथन होईल. त्याचप्रमाणे कालच भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं केंद्रीय मंत्री
तुषार नीट आवाज येत नाहीये. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचसोबत उपमुख्यमंत्री devendra fadnavis दिल्लीला जाणार आहेत आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. आता राज्य मंत्रिमंडळाची दुपारी एक बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत मराठा कुणबी आरक्षणाबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शंभूराज देसाई सगळे सोयरे आणि जुन्या कुणबी नोंदीबाबतचा अहवाल मांडणार आहेत. तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या सूचनांवरती मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होण्याची शक्यता आणि मराठा आरक्षणासंदर्भात या बैठकीत चर्चा होऊ शकते. शंभूराज देसाई अहवाल मांडतील. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. ओबीसींचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये काही तोडगा निघतो का हे पाहावं लागेल. ओबीसी नेते लक्ष्मण हाके जालन्यातल्या वडीगोद्री इथे आमरण उपोषणाला बसलेत. गेल्या सहा दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू असून सरकारच्या शिष्टमंडळानं हाकेंची भेट घेतली. मंत्री अतुल सावे, संदीपान भुमरे आणि भागवत कराड यांनी लक्ष्मण हाके यांची भेट घेत त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. मात्र लेखी आश्वासन द्या, त्यानंतरच उपोषण सोडू यावरती लक्ष्मण हाके ठाम आहेत. अशातच सरकारच्या शिष्टमंडळानं हाकेंना मुंबईत येण्याचं निमंत्रण दिलंय. त्यानुसार ओबीसींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार आहे आणि त्यामुळे या भेटीत काही तोडगा निघतो का हे पाहावं लागेल. मुंबईमध्ये झालेल्या समता परिषदेच्या बैठकीत छगन भुजबळ यांच्या नाराजीचा सूर दिसला आणि छगन भुजबळ यांच्यावर सरकारमध्ये अन्याय होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. इतकंच नव्हे तर सरकारनं जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या तर त्यावरती ओबीसींवर तर त्या ओबीसींवरती अन्यायकारक ठरतील आणि त्यामुळे छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी समता परिषदेच्या बैठकीत करण्यात आली असं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली तर मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो अशी शक्यता सुद्धा वर्तवली जाते.
तुम्ही रोज भेटता, मी कधी म्हणालो का तुम्हाला मी नाराज आहे म्हणून? कधी कधी एखादा दिवस जातो मध्ये, नाही तर तुम्ही भेटतातच. अरे असं हे राजकारणामध्ये जे आहे पक्षामध्ये राहून काही काही वेळेला ज्या काही गोष्टी मिळतात, काही गोष्टी नाही मिळत, पुढे जायचं असतं. काय आज नाही तर उद्या होतं, काम करत राहायचं असतं आपण.
दरम्यान गिरीश महाजनांनी भुजबळांच्या राजीनाम्यावरती प्रतिक्रिया दिली. छगन भुजबळ यांचं याबाबतीत कुठेही काही दुमत नसून ते परिपक्व राजकारणी आहेत आणि मुद्दाम बोलायचं म्हणून भुजबळ काहीही बोलणार नसल्याचं महाजन म्हणाले.
चर्चा असेल, पण मला काही असं काही ऐकलेलं नाही किंवा भुजबळ साहेब असं काही बोललेले नाहीत मला असं वाटतं. आणि भुजबळ साहेब असं राजीनामा देतील न्याय मिळत नाही म्हणून, ते परिपक्व राजकारणी आहेत भुजबळ साहेब, ते काय त्यांना मुद्दाम काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलणार नाही.
आणि आता एक सविस्तर बातमी, ती म्हणजे अमरावतीमध्ये रवी राणा विरुद्ध बच्चू कडू वादाचा नवा अंक सुरू झालाय. बच्चू कडू वसुलीचं काम करतात असा गंभीर आरोप रवी राणांनी केला. परिणामी बच्चू कडूंनी सुद्धा त्यांच्या खास शैलीत रवी राणांचा समाचार घेतला.
काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांनी रवी राणा आणि नवनीत राणांच्या बालेकिल्ल्याला भगदाड पाडलं. परिणामी नवनीत राणांना सलग दुसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकण्यात अपयश आलं. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या बच्चू कडूंनी त्यांच्या प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना मैदानात उतरवलं होतं. परिणामी नवनीत राणा आणि दिनेश बूब यांच्यात मतांची विभागणी होऊन काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंचा विजयाचा मार्ग सोपा झाला. त्यामुळे रवी राणा आणि बच्चू कडू यांच्या राजकीय वैमनस्यात तेलच ओतलं गेलं. गेल्या एक दशकापासून दोन्ही नेत्यांमधील मतभेद अनेकदा उघड झाले. महायुतीतील घटक पक्ष असले तरी दोन्ही नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा एकमेकांवर वसुली, खोके, ब्लॅकमेलिंग, राजकीय संधीसाधूपणा असे वेगवेगळे आरोप केलेले आहेत.
मला असं वाटते अचलपूर मतदारसंघातली जनता ही अत्यंत सुज्ञ आहे. त्यांना सगळं कळते की या व्यक्तीनं कशासाठी कोणाच्या सांगण्यावर उमेदवार उतरवला आणि कुठून कुठून रसद आली आणि त्या रसदपैकी किती खर्च केला, किती खिशात टाकला, हे पूर्ण हिशोब अचलपूर मतदारसंघाची जनता त्यांना विचारा.
रवी राणा एवढ्यावरच थांबले नाहीत, तर बच्चू कडू महायुतीला ब्लॅकमेल करून आगामी विधानसभा निवडणुकीत वीस जागा मागत असल्याचा आरोप रवी राणांनी केला. बच्चू कडू यांच्या मतदारसंघात प्रहारच्या उमेदवाराला कमी मतं पडली, त्यामुळे तिथल्या मतदारांनी खोक्यांचा हिशोब केला असा टोला रवी राणांनी लगावला. रवी राणांनी बडनेरातील खोडके दाम्पत्यावरही तोफ डागली. खोडके दाम्पत्याने काही ठिकाणी शिट्टी तर काही ठिकाणी भाजपची भूमिका चालवली, त्यामुळे खोडकेंची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोपही रवी राणांनी केला. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागल्यावर रवी राणांनी पहिल्यांदाच बच्चू कडूंवर तुफानी हल्ला चढवला. त्यामुळे बच्चू कडूंनीही जशास तशा शब्दात जोरदार पलटवार केलाय.
ते त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे. नेहमी नेहमी नवनीत राणा टी व्हीवर दिसायच्या, राणा थोडा दबून गेला.
वाटतं स्वाभिमान पार्टीनंच बीजेपीच्या नवनीतजी राणाला पाडलं. अंतर्गत कला आहे आणि आपल्या घरचाच व्यक्ती मोठा होताना राणाला ते भावलं दिसत नाही. म्हणजे आमच्या बहीण ज्या आहे त्या बीजेपीमध्ये आणि जवईबुवा इकडे स्वाभिमान पार्टीमध्ये, तर याच्यामुळं फसगत झाली लोकांना, मोठा प्रश्न पडला का उद्या जर भाजपचं सरकार नाही आलं तर मग पुन्हा स्वाभिमान आघाडीत जाऊन बसेल. कारण मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर राणा आणि नवनीतजी निवडून आल्या, एकूण फ्लाईटमध्ये बसल्या, निकाल ऐकून उतरल्याबरोबर मोदीजीला भेटल्या. जे नालायक आहे त्याच्यासाठी आम्ही कपटेच आहोत. कपट्यापेक्षाही जसा अफजल खान छत्रपतीनं फाडला होता ना, ज्या अफजल खानाच्या कपटी भावनेमुळं, तसं आम्ही नेहमी फाडत असतो, त्याच्यात आम्ही कुठं मागं पडत नाही.
अमरावती लोकसभा मतदारसंघात आधीच महायुतीला पराभव स्वीकारावा लागलाय. त्यातच आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यात पुन्हा एकदा राजकीय घमासान रंगलंय. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची चिंता वाढली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
आता बातमी कोल्हापुरातून. तिथे शक्तीपीठ मार्गाला विरोध वाढू लागलाय आणि या मार्गाविरोधात शेतकरी आज एकवटणार आहेत. या मार्गाला विरोध करण्यासाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चेकऱ्यांना पोलिसांनी नोटिसा बजावल्या आहेत. राज्यभरातील बारा जिल्ह्यांमधून हा शक्तीपीठ महामार्ग जातोय आणि या महामार्गासाठी राज्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमिनी अधिग्रहित करण्याची योजना आहे. तर या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग हा नागपूर ते गोव्या दरम्यान बारा जिल्ह्यांमधून जाणार आहे. कोल्हापूरची करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजा भवानी आणि नांदेडमधील माहूरची रेणुका देवी अशी तीन देवींची शक्तिपीठं या महामार्गानं जोडली जाणार आहेत. तर औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ या दोन ज्योतिर्लिंग मंदिरांना सुद्धा जोडण्याचं काम शक्तिपीठ महामार्ग करणार आहे. तर पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचा गुरुद्वारा, तसंच सोलापुरातील सिद्धरामेश्वर मंदिर सुद्धा या महामार्गामुळे जोडलं जाणार आहे. आणि देवदर्शनासोबतच नागपूरकरांना गोवा गाठण्यासाठी लागणारे अठरा तासांचं अंतर या महामार्गामुळे अवघ्या आठ तासात गाठता येणार आहे. तर नागपूर ते गोवा या मार्गावरील देवस्थानांना जोडत असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध सुरू केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आंदोलनानंतर सर्वाधिक फटका या महामार्गाचा सुद्धा सरकारला बसल्याची चर्चा आहे आणि त्यामुळेच आता महाविकास आघाडीनं सुद्धा आपल्या विरोधाची धार वाढवत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. नेमका हा वाद काय आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
शक्तीपीठ महामार्गामुळे विरोधकांना शक्ती. प्रस्तावित महामार्ग बनला सरकारची डोकेदुखी.
सुपीक शेतांमधून जाणाऱ्या मार्गाला तीव्र विरोध. शेतकऱ्यांच्या विरोधाचा लोकसभेतही फटका. नागपूर ते गोवा या महामार्गावर प्रसिद्ध देवस्थानांना जोडण्यासाठी आखलेला प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग भाविकांना देवस्थानला वेगानं पोहोचवत मतांच्या रूपात राजकीय आशीर्वाद मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न. पण प्रवाशांच्या हा सोयीचा असला तरी शक्तिपीठ महामार्ग महायुतीच्या विजयातला स्पीड ब्रेकर ठरलेला दिसतोय. हा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग नागपूर ते गोवा या दरम्यान बारा जिल्ह्यातून जाणार आहे. कोल्हापूरची करवीर निवासिनी महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुकादेवी अशी तीन देवींची शक्तिपीठं हा महामार्ग जोडणार आहे. त्यासोबतच औंढा नागनाथ, परळी वैजनाथ ही ज्योतिर्लिंगांची मंदिरं सुद्धा या शक्तिपीठ महामार्गानं जोडली जातील. पंढरपूरचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंदसिंग महाराज यांचं गुरुद्वार आणि सोलापुरातील सिद्धरामेश्वराचं मंदिर सुद्धा या महामार्गामुळे जोडलं जाणार आहे. देवदर्शनासोबतच नागपूरकरांना गोवा गाठण्यासाठी लागणारं अठरा तासांचं अंतर या महामार्गामुळे फक्त आठ तासांवर येईल. पण या मार्गासाठी सुपीक जमिनी घेतल्या जाणार असल्यानं शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला. बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या या मार्गासाठी तब्बल सत्तावीस हजार पाचशे एकाहत्तर एकर जमिनीचं संपादन केलं जाईल. त्यामुळे शेतकरी भूमिहीन होणार असून या महामार्गाला तीव्र विरोध होतोय. लोकसभा निवडणुकांच्या पूर्वीपासून सुरू असलेल्या या विरोधाची सरकारनं दखल घेतली नव्हती. त्यामुळे महायुतीच्या बारा उमेदवारांना पराभवाचा फटका बसल्याचं आता सत्ताधारीच सांगू लागलेत. त्यामुळे विधानसभेच्या आधीच काही मंत्र्यांनी शेतकऱ्यांची बाजू घ्यायला सुरुवात केली आहे.
हा रस्ता रद्दच केला पाहिजे अशी भूमिका आमची आहे आणि ती मांडलेली आहे. आता जे इतर पक्ष आहेत किंवा विरोधी पक्ष आहे, इतर जे पक्ष आहेत ते आंदोलन वगैरे करतायत, ठीक आहे, लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे, परंतु शासकीय पातळीवर मंत्री म्हणून जेवढी ताकद लावता येईल ते लावून हा शक्तिमार्ग रद्द करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
शक्तिपीठाच्या विरोधात शेतकऱ्यांनी लोकसभेत महाविकास आघाडीला कौल दिल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा सरकारला कोंडीत पकडण्याची खेळी विरोधकांच्याकडून सुरू झाली आहे. कोल्हापुरात या विरोधात अठरा जूनला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची घोषणा राजू शेट्टींनी केली आहे.
कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शक्तिपीठ हा महामार्ग होऊन देणार नाही अशी आमची भूमिका आहे. याचा अर्थ विकासाला आमचा विरोध आहे अशातला भाग नाही, त्याची आवश्यकताच नाही. कारण एकूणच हा शक्तिपथ महामार्ग हा जनतेसाठी नाही, भाविकांच्यासाठी नाही, तर राजकीय नेत्यांना समृद्धीसारखा अधिक समृद्ध करण्यासाठी म्हणून हा महामार्ग आहे.
एकंदरीतच शक्तिपीठ महामार्ग भाविकांसाठी महत्त्वाचा असला तरी राजकीय महत्त्व सुद्धा काही कमी नाही. त्यामुळे आता सरकार प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाबद्दल काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
प्रवाशांची सोय होणार असली तरी सरकारची मात्र या महामार्गामुळे डोकेदुखी वाढल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विरोधासमोर सरकार हा महामार्गाचा प्रस्ताव मागे घेणार की तसाच रेटून नेणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळोखे, news eighteen lokmat, Kolhapur.
तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर संस्थान कार्यालयातून महत्त्वाच्या संचिकाच गायब असल्याची न्यूज एटीन लोकमतला माहिती मिळाली. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या अशा महत्त्वाच्या पन्नासपेक्षा अधिक संचिका गायब झाल्याचं प्रकरण उघड झालं होतं. त्याची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती नेमली आणि त्या समितीनं दिलेल्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. पुरातन नाणी आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांवरती डल्ला मारणारा दिलीप नायकवाडी याच्या संदर्भातील अनेक महत्त्वाच्या फाईल्स गायब झाल्याची माहिती मिळाली आहे. मागील दोन वर्षांपासून संचिका गायब झाल्याचा अहवाल दडवून ठेवलाय. त्यामुळे मंदिर संस्थान नेमकं कुणाला पाठीशी घालतंय असा प्रश्न पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी केलाय.
आज जवळजवळ दीड व दोन वर्ष संपत आले तरी त्या संचिकाचा तपास या दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करणार अपेक्षित असताना सुद्धा या मंदिरामध्ये अनेक घोटाळे असताना या ठिकाणी तुळजाभवानीचे प्राचीन दागिन्यामध्ये आरोपी असलेले दिलीप नायकवडी असतील, आस्थापना विभागाचे प्रमुख जय जयसिंग पाटील असतील, तसेच नागेश शितोळे असतील, यांच्या दोघांच्या गटबाजीच्या भांडणामुळं.
आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्रमध्ये एका छोट्याशा ब्रेकची. करमाळा शहरातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. काल संध्याकाळी झालेल्या पावसामुळे सखल भागात पाणी साचलं तर दुसरीकडे शहरातील नाले तुंबल्यानं नगर परिषदेनं केलेल्या नालेसफाईची पोलखोल झाली आहे. पूर्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे हतनूर धरणातील पाणी पातळी वाढल्यामुळे दोन दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आलेत. तापी नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नदीतील बंधारा सुद्धा ओव्हरफ्लो झालाय. यंदाच्या पावसाळ्यात तापी नदीला आलेला पहिला पूर पाहण्यासाठी भुसावळकरांनी गर्दी केली.
भुसावळमध्ये तापी नदीमध्ये धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. दोन दरवाजे उघडण्यात आले आणि त्यामुळे तापी नदीची पाणी पातळी सध्या वाढलेली आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा तुटवडा निर्माण झालाय. आवक मोठ्या प्रमाणात घटली असून भाज्यांनी भाज्यांच्या दरांनी शतक पार केलंय. मार्केटमध्ये एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये काही भाज्या प्रति किलोने मिळत आहे, तर किरकोळ मार्केटमध्ये अडीचशे ते दोनशे ऐंशी रुपये किलो दरानं भाज्यांची विक्री केली जाते. वाटाणा, गवार, घेवडा, टोमॅटो, दोडक्यांनी सुद्धा किरकोळ मार्केटमध्ये शंभरी ओलांडली आहे. तर तीव्र उन्हाळा आणि पाणी टंचाईमुळे भाजीपाल्याचं उत्पादन कमी झालंय. त्यामुळे नवी मुंबई बाजार समितीमध्ये आवक कमी झाल्यानं भाजीपाल्याचे दर सुद्धा गगनाला भिडलेत. भाजीपाल्याचे दर सध्या कडाडलेले आहेत. अगदी शंभरी पार केलेली आहे प्रत्येक भाज्यांच्या दरानं, कारण आवक घटली आहे, त्यात पाणी टंचाई आणि उष्णता यामुळे भाज्यांची भाज्यांचं उत्पादन कमी झालंय आणि याचाच परिणाम भाज्यांच्या दरावरती झालाय.
बाजार समिती नवी मुंबई या ठिकाणी आणि आपण बघत असाल संपूर्ण राज्यामध्ये गरमीच्यामुळे भाज्यांची आवक आहे ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घटलेली आहे आणि त्याचा थेट इफेक्ट जो आहे तो सामान्य ग्राहकांवर पडलेला आहे. भाज्यांचे दर म्हणजे प्रत्येक भाजीचा दर हा जवळपास शतकाने गेलेला आहे, शतक पूर्ण शतक पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारचे भाज्यांचे दर झाले होते. आठ दिवसापूर्वी ज्या भाजीचा दर पन्नास रुपये होते आता आता शंभर रुपये झालेले आहे. आपण कृषी उत्पन्न बाजार समिती या व्यापाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहोत. अं, एकंदरीत या भाज्यांचे दर ज्याप्रमाणे आहेत हे सामान्यांना न परवडणारे आहेत, सामान्य सामान्यांच्या आवाका बाहेरचे दर आहेत. आपण विचारणार आहोत क्या क्या रेट है,
भाजी बहुत महंगा है सर, क्या करें।
कितना मतलब क्या अभी जो भाजी का दर पचास रुपये पहले पाँच दिन में था, अभी क्या इफेक्ट है?
अभी कम से कम सत्तर रुपये अस्सी रुपये किलो है।
अच्छा, कौन से ऐसी सब्जियां हैं जो सेंचुरी पार कर चुके हैं?
सेंचुरी पार से कर चुके हैं। टमाटर हो गया, फरसी हो गया, शिमला हो गया, भिंडी हो गया, ये सब भाजी बहुत महंगा है।
अच्छा, तो ये क्या इफेक्ट लगता है, ग्राहक कम आ रहे हैं?
इसे ग्राहक कम नहीं है, माल आ नहीं रहा। खेती से आवाक होएगा तभी होएगा। गर्मी से धूप की वजह से सब सूख गया खेती में माल।
तो ये जो सेंचुरी मारी हुई सब्जियां हैं सब या फिर जो भी भाव बढ़े हैं, क्या लगता है आपको ये पाँच दिन पहले आराम नॉर्मल थे?
न, हाँ, थोड़ा एक हफ्ता दस दिन पहले थोड़ा कम था। एक एक भाजी कम हो जाएगा कैसे होएगा।
तर.